भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज जामखेडच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं जामखेडकरांचं ज्यांच्यावर विशेष प्रेम आहे आणि माझंही ज्यांच्यावर विशेष प्रेम आहे असे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती माननीय रामभाऊ शिंदेजी, दुसरे आपल्या प्रेमाचे आमदार सुरेश धसजी, आमदार योगेश टिळेकरजी, दिलीप भालसिंगजी, मधुआबा राळेभात, शेखर खरमरे, बापूराव ढवळे, अजय काशीद, शंकर कारले, दत्ता वारे, भगवान मुरुमकर, काकासाहेब तापकीर, अंबादास पिसाळ, अशोक खेडकर, प्रवीणदादा घुले, सोमनाथ राळेभात, अमित चिंतामणी, ज्ञानेश्वर झेंडे, प्रतिभाताई रेणुकर, संजीवनीताई पाटील, मनीषाताई मोहोळकर, रविदादा सुरवसे, कैलास शेवाळे, दादासाहेब सोनमाळी, काकासाहेब धांडे, आपल्या या जामखेड नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रांजल अमित चिंतामणी या ठिकाणी उपस्थित आपले सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की जामखेडमध्ये आपल्या सर्वांमध्ये मी उपस्थित आहे. आत्ताच रामभाऊ म्हणाले की विधानसभेला मी येऊ शकलो नव्हतो. रामभाऊ, त्याचं दुःख जेवढं तुम्हाला आहे त्यापेक्षा जास्त मला आहे. पण मी जामखेडकरांना विनंती करण्याकरता आलो आहे. विधानसभेत किल्ला तुम्ही सर केलाच होता, पोस्टल बॅलेटमध्ये थोडेसे मतं कमी पडले आणि म्हणून आपल्या हातून किल्ला गेला.
पण आता त्याची भरपाई जर करायची असेल आणि खऱ्या अर्थानं रामभाऊंच्या पाठीशी उभं राहून आपलं प्रेम दाखवायचं असेल तर आता प्रांजल ताईला निवडून देऊन ही नगरपालिका रामभाऊंच्या हाती तुम्ही द्या, ही विनंती करण्याकरता मी आलेलो आहे. आपण बघा, या नगरपालिकेच्या निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्यापैकी प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिला आहे. टाटा, बिर्ला, अडानी, अंबानी हेही एकच मत देऊ शकतात आणि आपण एकच मत देऊ शकतो. पण हे जे मत आहे, हे मत एक जबाबदारी देखील आपल्यावर टाकतं. कारण आपण ज्यावेळेस लोकसभेत मतदान करतो त्यावेळी देशाचे प्रधानमंत्री आपण निवडून देतो, विधानसभेत मतदान करतो तर राज्याचे मुख्यमंत्री आपण निवडून देतो, आणि शहरामध्ये ज्यावेळेस आपण मतदान करतो त्यावेळी पुढच्या 5 वर्षाकरता आपलं शहर कोणाच्या हातामध्ये द्यायचं याचा निर्णय या निवडणुकीच्या माध्यमातून आपण करत असतो. बंधू भगिनींनो, लोकशाहीने सगळ्यात मोठं परिवर्तन जर काही केलं असेल, आपल्या देशात जेव्हा राजेशाही होती त्यावेळी राणीच्या पोटातून जो जन्म घ्यायचा तो राजा व्हायचा. पण लोकशाहीने सांगितलं, राजा राणीच्या पोटातून पैदा होणार नाही, तो मताच्या पेटीतून पैदा होईल. मताच्या पेटीतून ज्याला राज्यकारभार चालवायची जबाबदारी आपण द्याल तो राज्यकारभार चालवेल. आणि म्हणूनच ही निवडणूक आपल्या शहराच्या आणि तद्वतच आपल्या सगळ्यांच्या भाग्याची, भविष्याची, भवितव्याची अशा प्रकारची निवडणूक आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय, एक काळ असा होता, जवळजवळ 60-65 वर्ष आपल्या देशामध्ये राज्यकर्ते म्हणायचे की भारत हा छोट्या छोट्या गावात राहतो, गावांचा विकास म्हणजेच देशाचा विकास, आणि ते खरंही होतं. पण त्याचवेळी हे 60-65 वर्ष शहरांकडे मात्र आपल्या राज्यकर्त्यांनी खूप दुर्लक्ष केलं. 60-65 वर्ष शहरांच्या विकासाच्या योजनाच राज्यकर्त्यांनी तयार केल्या नाही. परिणाम काय झाला? शहरं तर मोठी होत होती, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता लोक शहरांकडे येत होती आणि मग आलेल्या लोकांना राहायला जागा नाही, मग अतिक्रमणं झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, मग त्यातनं लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण झाले, रस्त्यांचे प्रश्न निर्माण झाले, मग त्या ठिकाणी एवढे लोक राहायला लागले तर सांडपाणी, मैल्याचं पाणी हे नाल्यांमधनं व्हायला लागलं. त्यामुळे त्या ठिकाणी रोगराई पसरली, त्या ठिकाणी वास, त्या ठिकाणी मच्छरांचं साम्राज्य हे आपल्याला पाहायला मिळालं. तेच पाणी आपल्या विहिरींमध्ये गेलं, नदी नाल्यांमध्ये गेलं, आपले जलस्रोत त्या ठिकाणी प्रदूषित झाले. लोकसंख्या वाढल्यामुळे घनकचरा खूप मोठ्या प्रमाणात तयार व्हायला लागला. मग कचऱ्याच्या कुठल्या व्यवस्था न झाल्यामुळे ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसायला लागले. एक प्रकारे शहरी जीवन हे अत्यंत खराब झालं. शहरं वाढत गेली पण व्यवस्था मात्र कुठल्याच झाल्या नाही. देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं की गाव तर महत्वाचं आहेच, पण शहरही महत्वाचं आहे. गावासोबत आपल्याला शहरांचाही विकास केला पाहिजे, कारण आपली शहरं देशाच्या GDP पैकी 65% GDP तयार करतात. वस्तू आणि सेवांची निर्मिती शहरात होते, रोजगाराची निर्मिती शहरात होते, आरोग्य आणि शिक्षणाची व्यवस्था शहरात होते. आणि म्हणून शहरांना योग्य पद्धतीचं आपण त्या ठिकाणी काम केलं तर जो गरीब आहे, जो मध्यमवर्गीय आहे, त्याचं जीवनमान हे आपण बदलवू शकतो आणि अधिक रोजगाराच्या संधी देखील आपण तयार करू शकतो. आज आपण महाराष्ट्राचा विचार केला तर आपण बघा, महाराष्ट्रामध्ये 6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक जामखेड सारख्या 400 शहरांमध्ये राहतात. 40,000 गावं आणि 400 शहरं. या 400 शहरांमध्ये आपण जर मूलभूत सोयी दिल्या तर अर्धा महाराष्ट्र त्याचं जीवनमान आपण हे उंच करू शकतो. आणि म्हणूनच मोदीजींनी पहिल्यांदा केंद्र सरकारच्या माध्यमातून शहरांकरता योजना तयार केली. स्मार्ट सिटीची योजना, अमृत सिटीची योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, हर घर जल शहरी योजना, त्यासोबत प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजना, अशा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये हे शहरांना देणं सुरू केलं. आज आपल्याला मला सांगताना आनंद वाटतो की मोदीजींच्या माध्यमातून किमान 50,000 कोटी रुपये महाराष्ट्राला शहरांच्या विकासाकरता या ठिकाणी प्राप्त झाले. आणि म्हणूनच आपण बघितलं असेल की ज्यावेळी आम्ही देखील राज्यात आलो, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो आणि रामभाऊ हे ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री झाले, आमच्या सोबतचे मंत्री झाले, त्यावेळी जामखेडमध्ये त्यांनी अनेक कामं सुरू केली. पिण्याच्या पाण्याची योजना असेल, गटारीची योजना असेल, अशा अनेक योजना त्यांनी सुरू केल्या. मध्यंतरी पुन्हा सरकार गेलं, त्या योजनांना ब्रेक लागला. पण आता काळजी करण्याचं कारण नाहीये. आता आपल्या जामखेडमध्ये या सगळ्या योजना आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण हे आहे की मुख्यमंत्री म्हणून मी पूर्ण ताकदीने रामभाऊंच्या पाठीशी उभा आहे. आणि दुसरं कारण हे आहे की मी जर त्यांचं ऐकलं नाही तर ते विधान परिषदेत मला उभं करतील, कारण ते हेडमास्तर आहे आणि आम्ही विद्यार्थी आहोत. त्याच्यामुळे त्यांचं ऐकणं मला क्रमप्राप्तच आहे. त्यांनी सांगितलं तिथे पैसा टाकावाच लागेल, ते काम करावंच लागेल. त्यामुळे आता एक संधी आपल्याला मिळालेली आहे. आज पिण्याच्या पाण्याची योजना आपली जवळपास पूर्णत्वाला जाते आहे. भुयारी गटाराची योजना काही भागात झाली आहे, उर्वरित भागात आपल्याला करायची आहे. या सगळ्या योजना करत असताना रस्त्यांची अवस्था वाईट झालेली आहे, ते रस्ते आपल्याला चांगले करायचे आहेत, त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते करायचे आहेत आणि त्यासोबत या शहराला रिंग रोड देखील करायचा आहे. आणि आमच्या सुरेश धसांनी सांगितलं, कोण तो कासव गतीने काम करणारा कॉन्ट्रॅक्टर आहे, 2-2 फूट रोज करतो, त्यालाही मी शोधून काढतो, काळजी करू नका, त्यालाही चांगली फुटपट्टी लावतो आणि त्याला सांगतो कसं काम करायचं आहे. पण ही सगळी जी कामं आहेत, मी आजच तुम्हाला आश्वासन देतो, या ठिकाणी रामभाऊंनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या त्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतो. या ठिकाणी त्याच्याकरता कुठेही निधी आपण कमी पडू देणार नाही. आज आपल्याला बघा, मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेत घरं दिली, रामभाऊंनी इथे घरांचं एक संकुल तयार केलं, पण आपल्या नंतरच्या काळात लक्षात आलं अनेक लोकांचं अतिक्रमण आहे, त्यामुळे त्यांना घरकुलाचा लाभच मिळत नाही. आणि म्हणून 2 महिन्यापूर्वी आपण निर्णय केला आणि त्याच्यात शासन निर्णय देखील काढला आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जे लोक बेघर आहेत किंवा झोपडपट्टीत राहतात असं ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या सगळ्यांचं अतिक्रमण नियमित करून त्यांना मालकी हक्काचा पट्टा आपण देणार आहोत. आणि कच्चं घर असेल तर पक्कं घर बांधण्याकरता 2.5 लाख रुपयेही मोदी साहेबांच्या निधीतनं आपण त्यांना देणार आहोत. आणि रामभाऊंनी सांगितलं आपल्याला एक मोठं गृहसंकुल बांधायचं आहे. रामभाऊ, तुम्ही निर्णय करा की आपल्या जामखेडला बेघर मुक्त करायचं आहे, एकही जामखेडमध्ये बेघर राहणार नाही, प्रत्येकाला घर मिळेल, हा तुमचा निर्धार तुम्ही करा. तुमच्या निर्धाराच्या पाठीशी ताकदीनं उभं राहून हा तुमचा निर्धार आपण पूर्ण करून दाखवू, हा विश्वास तुम्हाला देण्याकरता आज मी उभा आहे. खरं म्हणजे प्रांजलताईंचं भाषण मी ऐकत होतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी स्पष्ट विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. जरी अमित चिंतामणी हे नगरसेवक राहिले आहेत, त्यांचा अनुभव आहे, तरी देखील मी या ठिकाणी निश्चितपणे सांगू शकतो की अमित चिंतामणी यांच्या सावलीतल्या प्रांजलताई मला दिसत नाहीत, त्या स्वतंत्रपणे या ठिकाणी काम करू शकतील हे मला अतिशय स्पष्टपणे, कारण आता 30-35 वर्ष राजकारणात आहे, एखाद्या व्यक्तीला बघितल्यानंतर, त्यांचं भाषण ऐकल्यानंतर, त्यांचे विचार ऐकल्यानंतर आपल्याला त्यांच्या नेतृत्व गुणाचा अनुभव येतो. त्यातनं मी सांगतो की तुम्ही एक अतिशय कर्तव्यदक्ष अशा प्रकारच्या या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून देणार आहात आणि निश्चितपणे आपल्या शहराचा विकास करण्याकरता एक मोठं पाठबळ या माध्यमातून आपल्याला मिळेल. बंधू भगिनींनो, मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलोय, आपण इतके वर्ष बघतात, आम्ही जे बोलतो ते करतो, आम्ही केवळ आश्वासनं देऊन जाणारे लोक नाही आहोत. आता रामभाऊंनी या ठिकाणी सांगितलं, जसं जलसंधारणाची कामं शहरात तुम्ही अलाव केली तशीच इतरही विभागांची कामं करा. काही अडचणी आहेत रामभाऊ, पण तुम्ही आणि आम्ही मिळून ते अडचणी देखील सोडवू. कारण ही जी आपली जामखेडसारखी शहरं आहेत, ही शहरं पण आहेत आणि या ठिकाणी शेतकरी पण बसतो, या ठिकाणी शेतमजूर पण बसतो. त्यामुळे त्यांना त्या सगळ्या व्यवस्था आपल्याला द्याव्या लागतील, त्या सगळ्या गोष्टींचा त्यांना फायदा द्यावा लागेल आणि म्हणून निश्चितपणे त्या संदर्भातलं काम हे आपण करू. मागच्या निवडणुकीमध्ये आता 1 वर्ष 23 तारखेला आम्हाला झालं निवडून यायला, सरकारला तर 5 तारखेला 1 वर्ष पूर्ण होईल, पण इतका मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला निवडून दिलं, न भूतो अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला निवडून दिलं. आणि मग सरकार बनल्यानंतर काही लोक म्हणायला लागले की बघा, या भाजपवाल्यांना आता इतक्या जागा मिळाल्या की आता हे Ladki Bahin Yojana बंद करतील. 1 वर्ष झालं Ladki Bahin Yojana चालूच आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे Ladki Bahin Yojana सुरूच राहील, ती योजना बंद होणार नाही. पण मी प्रांजलताई तुम्हाला सांगतो, तुम्हाला ही सगळी जनता निवडून देणार आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, त्यांना लखपती दीदी बनवा, कारण आता आपण लखपती दीदीचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या 1.5 वर्षामध्ये 50 लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी बनवून टाकलेला आहे. आता या वर्षी येतं जे वर्ष आहे त्यात 1 कोटी पर्यंत आमच्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी होतील. लखपती दीदी म्हणजे काय, तर सरकारच्या योजनांचा वापर करून ज्या बहिणी दरवर्षी वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त कमावतात त्या लखपती दीदी आहेत. अशा 50 लाख लखपती दीदी तयार झाल्या, आता 1 कोटी आम्ही करणार आहोत. त्यामुळे तुमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला माझ्या या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करायचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सामाजिक आर्थिक परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी फार लांबलचक भाषण देणार नाही, तुम्ही सुज्ञ लोक आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता हजारो कोटी रुपयाच्या योजना आमच्याकडे आहेत.
त्या योजना तुमच्यापर्यंत पोचवायच्या आहेत, पण पोचवण्याचं उपकरण काय आहे? ते उपकरण नगरपालिका आहे, नगरपंचायती आहे, नगर परिषद आहेत. आणि मग हे जर उपकरण योग्य लोकांच्या हाती असेल, अशा लोकांच्या हाती असेल की जे मोदीजींच्या विचाराने चालतील, आम्ही सांगितलेल्या, रामभाऊनी सांगितलेल्या मार्गाने जे चालतील, ते जर त्या नगरपालिकेत असले तर दिलेला पैसा तुमच्यापर्यंत पोचेल आणि इतर जर कोणी त्या ठिकाणी असलं तर कुठे मुरेल हे सांगता येत नाही. आणि एक लक्षात घ्या की आमचा एखादा नगरसेवक चुकला, आमच्या प्रांजलताई चुकल्या तर आम्हाला अधिकार आहे, आम्ही त्यांना सांगू शकतो तुम्ही चुकलात, आम्ही त्यांचा कान धरू शकतो, आमचा अधिकार आहे. पण दुसरा कोणी त्या ठिकाणी असला आणि आम्ही दिलेल्या पैशाचं त्यांनी काही केलं तरी आम्हाला त्यांना बोलण्याचा अधिकार काही राहणार नाही. आणि म्हणून तुमचा विकास तुमच्यापर्यंत पोचवायचा असेल, मोदीजींचं विजन, तुमच्याकरता दिलेला निधी हा जर तुमच्याकडे पोचवायचा असेल तर तुम्हाला नगरपालिकेवरही कमळाचाच झेंडा लावावा लागेल. आणि म्हणून जाता जाता एवढीच विनंती करतो, उद्याच मतदान आहे, उद्या सगळेजण मतदानाला जा, उद्या दिवसभर तुम्ही कमळाची काळजी करा, पुढचे 5 वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.